S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्रबुद्ध नगरला रिपाईच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. एकमुखी नारळाला मतदान होणार, मतदारांकडून शाश्वती. सविस्तर वृत्त असे, नाशिक मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातपूरच्या प्रभाग क्रमांक अकरामधील रिपाईचे अधिकृत उमेदवार सौ दीक्षाताई लोंढे, सौ नंदिनी जाधव, श्री प्रकाश लोंढे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन काल दिनांक सात जानेवारी रोजी सायंकाळी आठ वाजता प्रबुद्धनगर येथे मोठ्या उत्साहात पार पडले. नागरिकांनी हातात घेतलेल्या या निवडणुकीत एकमुखाने नारळ या निशाणीसमोरील बटन दाबून विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
साहेबांनी आपल्या एरियासाठी फार सुशोभित रस्ते, नाले सर्व बनवलेले आहे आणि शाळेसाठीही त्यांनी चांगलं योगदान दिलेलं आहे. लोंढे साहेबांचा विजय हा नक्की राहणार. सर्वांचं योगदान हे मनापासून राहील ही अपेक्षा करतो आणि दीक्षाताईंनाही सर्व सगळ्यांनी चांगल्या मतदानाने विजयी करावे. निशाणी नारळ ही आहे.
बावीस तारखेला प्रकाश लोंढे साहेबांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाला आपण त्यांना गिफ्ट देणार आहात.
तर्फे सर्व पॅनलचं स स्वागत सह स्वागत आहे आणि आमचं प्रबुद्ध नगर सर्व ताकदीने उभं आहे लोंढे साहेबांच्या पाठीमागे व पूर्ण पॅनलच्या पाठीमागे. आणि आमच्या इथे वस्तीतच आमच्या बजरंग मित्र मंडळ यातर्फे इथं ह्या चौकामध्ये लोंढे साहेबांनी एक एक कोटी एकवीस लाखाची ही शाळा ही आपल्या व प्रबुद्ध नगरसाठी या आणि ह्या दोन कमानी पण प्रबुद्ध नगरच्या ह्या
बोलू द्या ना, बोला बोला बोला, अरे बोलू की.
हो रस्ते व लाईट व सगळं काही केलं आहे आणि आम्ही पूर्ण आमची ताकद लावू जय बजरंग सोशल ग्रुप. आणि तरी आम्ही पूर्ण वस्तीला पण सांगू की हा आपल्याला पॅनल निवडून आणायचा आहे. आमची निशाणी नारळ नारळ नारळ.
प्रेम केलं या प्रबुद्ध नगरवर, म्हणून हा जनसमुदाय जमला आहे, हे विरोधकांना कळायला पाहिजे. आणि एवढंच मी सर्वांना सांगू इच्छिते की पूर्ण पॅनल हा आपल्याला निवडून द्यायचा आहे आणि सर्वांना विनंती करते आपण पॅनल निवडून देऊ.
सातपूर विभागामध्ये जेवढ्या स्लम एरिया आहे, स्लम एरियाचं नेतृत्व प्रकाश लोंढेंनी केलेले आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीपासून ज्या झोपडपट्ट्या अतिशय बिकट परिस्थिती होती, चटाई बांबूची परिस्थिती होती, पण प्रकाश लोंढेंनी ज्या प्रबुद्ध नगर अनेक झोपडपट्ट्या, संतोषी माता नगर असेल तर आपले न महादेवाडी नगर असेल, अशा नगरचं नेतृत्व केलं. आज या प्रबुद्ध नगर तुम नगरमध्ये तुम्ही पाहाल मोठमोठ्या बिल्डिंगा तयार होऊ राहिल्यात. हे सर्व लोंढेच परिवाराचं योगदान याच्यामध्ये, म्हणून प्र आम्हाला यावेळेस लोंढे परिवारांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे असं मी प्रबुद्ध नगरतर्फे माझ्या स्लम एरियातर्फे जाहीर करतो.
आज प्रभाग क्रमांक अकरामध्ये जे सीपीटूल झोपडपट्टीला जे प्रबुद्धनगर नाव दिलेलं आहे, असे आमचे गुरुवर्य प्रकाशजी लोंढे साहेब, तसेच आमच्या आदर्श व कर्तव्य दक्ष नगरसेविका तथा माजी गटनेता आदरणीय सौ दीक्षाताई नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्श मार्गदर्शनाखाली या प्रभाग क्रमांक अकरामध्ये प्रबुद्धनगर येथे बऱ्याच गोरगरिबांचे विकास कामे झाले. प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये हा परिवार, लोंढे परिवार सातत्याने काम करत आहे आणि इथून पुढेही करत राहणार असे मी माझ्या प्रबुद्धनगरच्या वतीने इथे आशा बाळगतो आणि भरघोस मतांनी त्यांना निवडून द्यावे असे मी सर्व मतदार बंधू बंधू भगिनींना विनंती करतो. आणि नार नारळ या बटणी नारळ या निशाणी समोरील बटन दाबून त्यांनाच प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा.
आणि भगिनींनो, या ठिकाणी दीक्षाताई आणि अ, नाव काय तुमचं? हा, नंदिनीताई हे आलेले आहेत. तरी आम्ही या वस्तीमधून, आमच्या गल्ली गल्लीमधून आम्ही दीक्षाताईला, त्यांच्या पॅनेलला आम्ही भरघोस मत देऊन त्यांना विजय करू असा माझा निर्धार आहे.
या प्रचार रॅलीदरम्यान तीनही उमेदवारांना नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळत होता. जागोजागी औक्षण करत रिपाईच्या तीनही उमेदवारांना पाठिंबा देणार असे यावेळी नागरिकांनी सांगितले. तसेच यावेळी गुलाल हा आपलाच असणार असे मत उमेदवार सौ दीक्षाताई लोंढे यांनी व्यक्त केले.
आज प्रबुद्धनगरमध्ये संपूर्णपणे प्रबुद्धनगरचे सगळे वासीय हे आमच्या संपूर्ण पॅनलच्या सोबत आहेत आणि आजच आमचा विजय हा नक्की झाल्याचं आज या ठिकाणाहून आम्हाला निश्चित होत आहे. आपण बघितलं असेल की जेव्हापासून आम्ही बुद्धविहारापासून एंट्री केली तेव्हापासून फुलांचा वर्षाव असेल किंवा ठिकठिकाणी औक्षण असेल किंवा स्वतःहून नागरिक बोलत आहे की आपला विजय हा नक्की आहे, आम्ही नारळ या निशाणी समोर बटेल बटन दाबून तुम्हालाच विजयी करणार आहे, अशा प्रकारचं वातावरण आपल्या प्रबुद्धनगरमध्ये आहे. म्हणजे त्यांनी स्वतःहूनच ठरवून घेतलेलं आहे की आम्हाला हा पॅनल, आदरणीय लोंढे साहेब असतील, दीक्षा लोंढे किंवा नंदिनीताई जाधव, हा जो पूर्ण पॅनल आहे या जनतेने डोक्यावर घेतला असून हा पॅनलचा विजय हा निश्चित या आजच्या या वातावरणातून आम्हाला दिसत आहे. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे संपूर्ण माझ्याकडे जो प्रभाग होता, प्रभाग अकरा, तर सगळ्यात जास्त कामं जी झाली असेल ती संपूर्ण प्रबुद्धनगरमध्ये झालेली आहे. मला हे सांगताना खरोखर खूप आनंद होतो की आपण बघितलं असेल आपल्या मागे प्रबुद्धनगरची जी शाळा आहे ती एक कोटी एकवीस लाखांची शाळा आदरणीय माझे सासरे लोंढे साहेब यांनी मंजूर करून आणली. त्याचप्रमाणे त्यांनी आम्हाला शिकवलं आहे की आरोग्य आणि शिक्षण हे दोन महत्त्वाच्या गोष्टी प्र पूर्ण प्रभागामध्ये आपण जेव्हा पोहोचवू तेव्हा प्रभागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून शाळा महत्त्वाचं काम आहे. आणि दुसरं म्हणजे प्रबुद्धनगरमध्ये ड्रेनेज लाईन नव्हती, तर आपण संपूर्ण प्रबुद्धनगरच्या गल्लोगल्ल्यांमध्ये नवीन ड्रेनेज लाईनचं काम सुरू करून ते पूर्ण अस्तित्वात आणलेलं आहे. त्यानंतर पिण्याच्या पाण्याची लाईन असेल, त्यानंतर रोहिदास चौकात शौचालय असेल, आम्रपाली चौकामध्ये असेल किंवा नवीन बुद्ध हा बुद्ध विहाराला डोम असेल, अशा प्रकारचे विविध कामं हे लोंढे परिवाराच्या माध्यमातून झालेले आहेत. त्याचप्रमाणे नवीन एल ई डी लाईटसुद्धा आपल्या प्रबुद्ध नगरमध्ये आणलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मला सांगायला आनंद होतो की जेव्हा कोरोनाचा संकटाचा काळ होता तेव्हा एकही उमेदवार मला कधी बाहेर दिसला नाही, लोकांच्या मदतीला धावून आले नाही. पण एकमेव लोंढे परिवार हा असा होता की सगळ्या त्यांच्या कुठल्याही गोष्टींचा विचार न करता फक्त नागरिकांच्या सेवेसाठी धावून आला. आपण बघितलं असेल, अन्नधान्यांचा किराणा वाटप असेल किंवा शिज शिजवलेलं अन्न असेल, भाजीपाला असेल किंवा आर्थिक मदत असेल, मास्क असेल, सॅनिटायझर असेल, बेडचे व्यवस्था करे करणे असेल किंवा कुठले औषधं त्यांना नागरिकांपर्यंत पोहोचवणे असेल, या सगळ्या गोष्टींची मदत ही लोंढे परिवाराच्या माध्यमातून नागरिक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आलेली आहे. आपण आपल्या सगळ्यांना मला सांगायला आनंद होतो की जेव्हा कुठलीही संकटाची वेळ असेल तेव्हा नागरिकांना फक्त एकच चेहरा किंवा एकच कार्यालय दिसून आलेलं आहे, ते म्हणजे लोंढे संपर्क कार्यालय. नेहमी स्वारबाबा नगरमध्ये किंवा धम्मभूषण आपलं गौतम नगरमध्ये या ठिकाणी संपूर्ण जनता ही कुठलेही काम असेल तर घेऊन आलेली आहे आणि आम्ही कोणालाही कधीही काही काम केल्याशिवाय आम्ही परत पाठवलेले नाही. कोणाला तरी शंभर टक्के नाही तरी कमी जास्त प्रमाणात का होईना काम हे लोंढे परिवाराच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आज ही जनता आमच्या सोबत आहे आणि आमचा पॅनल हा विजयी झाल्याशिवाय राहणार नाही, गुलाल हा आमचाच असेल असे मला सांगायला आनंद होतो. धन्यवाद.
या प्रसंगी प्रभागातील असंख्य नागरिक उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.